दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगणघाट पोलिसांनी वॉशआउट मोहिमेदरम्यान उमरी पारधीबेडा, खैराटी पारधीबेडा आणि तरोडा पारधीबेडा येथे तीन ठिकाणी छापेमारी केली आहे. पहिल्या कारवाईमध्ये मीना सुनील भोसलेकडून एक लाख सत्त्याण्णव हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा हातभट्टीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दुसऱ्या कारवाईमध्ये रणजित भुजंग पवारकडून दोन लाख अकरा हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तिसऱ्या कारवाईमध्ये शोभिता चरण भोसलेकडून एक लाख सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण कारवाईमध्ये पाच लाख पंधरा हजार चारशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दारूभट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज गभणे आणि त्यांच्या टीमनं यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.